शिंदे गट व शिवसेनेच्या वतीने आज धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील वीज वितरण कार्यालयामध्ये अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले आहे. वीज वितरण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे दिवसातून चार चार तास धुळेकर नागरिकांना वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे आणि त्यामुळेच या वीज वितरण विभागाच्या मनमानी कारभाराविरुद्ध शिंदे गट शिवसैनिक आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले असून या ठिकाणी वीज वितरण कार्यालयाचे सर्व उपकरण व लाईट बंद करून या शिवसैनिकांनी मोबाईलचे टॉर्च लावत या ठिकाणी आंदोलन केले आहे. कार्यालयामध्ये ठिय्या देत या शिवसैनिकांनी वीज वितरण विभागाच्या या मनमानी कारभाराविरोधात तीव्र घोषणाबाजी करत संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, त्याचबरोबर नागरिकांना वाढीव वीज बिलाचा चटका देखील सहन करावा लागत असून या संदर्भात देखील सुधारणा करावी अशी मागणी शिंदे गट शिवसैनिकांनी केली आहे. या संदर्भात पुढील दोन दिवसात कार्यवाही न करण्यात आल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी शिंदे गट शिवसैनिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला आहे.
कोणी दमदाटा करत असेल तर तात्काळ तुम्ही शिवसेना कार्यालयाशी संपर्क करा. आपल्याला यांनी दिलेल्या का वेळेमध्ये दोन दिवसाची यांनी वेळ घेतली, दोन दिवसामध्ये यांच्यात सुधारणा झाली नाही तर एकदम या महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी असेल आंदोलन शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल. साहेबांनी देखील ते सगळं मान्य केलेलं आहे. वैरागडे साहेब जे अधीक्षक अभियंता आहे त्यांनी मोबाईल हँड फ्री करून आम्हाला इथे ते जरी आज हजर नसले, ते रजेवर असले तरी त्यांनी सगळ्या गोष्टी मान्य करून लवकरात लवकर दोन दिवसात सुधारणा करण्याचा शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आज इथून या आंदोलनाचा समारोप करून निघून जातोय, परंतु दोन दिवसात झालं नाही तर याचे परिणाम यांना भोगावे लागतील. ही शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा समजा.
Audio Jungle. Audio Jungle.